ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सहा जुलै, वार रविवार आणि आज आहेत आषाढी एकादशी. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असते. आपल्या हिंदू धर्मात या आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. वर्षभरात येणाऱ्या एकूण चोवीस एकादशींपैकी आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी तसेच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे योग निद्रेत जातात आणि या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. पद्मपुराणात या आषाढी एकादशीचे महत्त्व हे खूप मोठे सांगितले आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःखांचं निवारण होतं, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. यामुळे त्या व्यक्तीने केलेले सर्व वाईट कर्म, पाप हे सुद्धा नष्ट होतात. आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण दिवसभर व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात, विठ्ठलाची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. जर या प्रसन्न दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार आषाढी एकादशी, संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय आपल्याला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी एकादशीला करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात, परंतु जर तुम्हाला शक्य नसेल या वेळेमध्ये हा उपाय करणं तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय कराल, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेत आपण जर उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. जर आषाढी एकादशीला हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर या उपायाचं आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, वास्तुशास्त्रानुसार जर घरामध्ये काही दोष असेल, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर घरामध्ये सुख, शांती, त्याचबरोबर कौटुंबिक प्रगतीमध्ये बाधा तसेच अडचणी निर्माण होत असतात. घरात वास्तुदोष असल्याने व्यक्तीच्या भाग्यावर त्याचा वाईट परिणाम हा देखील पडत असतो. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तींना अनेक समस्यांना देखील सामोरे जावं लागत असते. आणि वास्तुशास्त्रानुसार कापूर हा घरातील वास्तुदोष, पितृदोष किंवा नजरबाधा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. आणि जेव्हा एखादी विशेष तिथी असते तेव्हा त्या तिथीवर आपण या कापुरासंबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि यामुळेच पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि यामुळे सर्व देवी देवतांची जी दैवी शक्ती असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि म्हणूनच आपण जर अशा वातावरणामध्ये काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होत असते. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा जर आजारपणामध्येच निघून जात असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आपल्या घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरात असणारी गरिबी, दरिद्रता ही आपल्या आयुष्यातून जाण्याचं नावच घेत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी, कायमच्या संपण्यासाठी आपल्याला हा कापुराचा उपाय जो आहे तर तो आपल्या घरात आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे, म्हणून तूप असेल तर आवर्जून तुपाचा दिवा लावा, नसेल तर मग तुम्ही तेलाचा लावला तरी चालेल. हा दिवा लावल्यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक कापूरवडी टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला देवघरामध्ये आपण लावायचा आहे.
धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच एक दिवा हा तुळशीपाशी देखील तुम्हाला लावायचा आहे, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशीची पूजा असेल किंवा व्रत असेल तर ते तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते. म्हणून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावा आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे पूजेचं ताट असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला कापूर जाळायचं भांडं ठेवायचं आहे किंवा मातीची पंती असेल तर तीच घेण्याचा प्रयत्न करा, तर ती पंती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ घेताना चांगले घ्या, कुठेही तुटलेले किंवा काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. यानंतर त्या तांदळावर आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आता या सात कापराच्या वड्या ठेवताना त्यातील एकच कापराची वडी तुम्हाला तांदळावरती ठेवायची आहेत आणि बाकीच्या कापराच्या वड्या तुम्हाला ताटामध्ये साईडला काढून ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या कापुराच्या वडीसोबतच तीन हिरवी वेलची जी असतात तर ती ठेवायची आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एक अखंड लवंग घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर उभं राहून आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर हरकत नाही, नाही टाकलं तरी चालेल, परंतु असेल तर आवर्जून टाका. आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हरिपाठ घ्यायचा आहे आणि या कापुराने तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची आरती ओवाळायची आहे. जेव्हा एक कापराची वडी संपत आली की पुन्हा साईडला आपण ताम्हणामध्ये ताटामध्ये ज्या सहा कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत तर त्यातील एक कापराची वडी पुन्हा ठेवायची आहेत. असं तुम्हाला एक एक करून सात कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. देवघरामध्ये हरिपाठ करून झाल्यानंतर ते ताम्हण तसंच हातामध्ये घेऊन तुम्हाला त्याचा धूर जो आहे कापुराचा धूर तर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला काही वेळासाठी हे ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं तिथून उचलून आणायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
यामधील सगळ्या वस्तू शांत झाल्यानंतर रात्रभर ते भांडं तसंच तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि यानंतर त्या भांड्यामध्ये जे अर्धे तांदूळ असतील जळालेले तर ते तांदूळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. पंती किंवा प्लेट असेल तर ती स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो आज आषाढी एकादशीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. करून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातील पुरुषांनी किंवा इतर कुठलाही सदस्य हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला दररोज अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये कापुराचं तेल जे असतं तर ते एक ते दोन थेंब टाकायचं आहेत. कापुराचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग एक कापराची वडी घ्यायची आणि ती बारीक चुरगळून तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. काही दिवसच तुम्ही हा उपाय करून बघा. यामुळे बघा तुमच्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, जे तुम्हाला कुणी दोष लावलेले असेल तर ते निघून जातात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळू लागते. तर हा एक उपाय देखील तुम्ही कापुराचा करायला सुरुवात करा. त्याचबरोबर आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आषाढी एकादशीपासून आपल्या जवळ नेहमी एक तुळशीची काडी किंवा तुळशीचं मूळ जे असतं तर ते आपल्यासोबत ठेवायला सुरुवात करा. असं केल्याने सुद्धा आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या हातात पैसा टिकत नाही किंवा तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल तर आज आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला जिथे आपण विठ्ठलाची पूजा केलेली आहे, आपल्या घरामध्ये विष्णूंची पूजा केलेली आहे, तर तिथे तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणं तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एका लाल कपड्यामध्ये बांधून ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तिजोरीमध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. तर अशा पद्धतीने हा एक उपाय देखील तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करू शकता. कारण आषाढी एकादशीचा हा जो दिवस आहे तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या आषाढी एकादशीला आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.